तर आज आपण नारायणगाव ग्रामपंचायतचा प्रकल्प पाहण्यासाठी भेट दिली, काय सांगाल, काय वाटतं?
नारायणगावमध्ये छत्रपतीच्या पावनभूमीमध्ये मी भेट दिली आणि नारायणगाव तशी ग्रामपंचायत आहे, परंतु खरं ते मोठं शहर आहे, सत्तर ते पंच्याहत्तर हजार इथली लोकसंख्या आहे. परंतु इथल्या ग्रामस्थांनी, इथल्या ग्रामपंचायतच्या सदस्यांनी आणि सरपंचांनी दोन अशी देशापुढे उदाहरणं ठेवलेली आहेत की देशातल्या ग्रामीण भागामध्ये राबवले जाणारे हे दोन प्रकल्प पहिल्या वेळेस राबवले गेलेले आहेत. पहिला जो प्रकल्प आहे की आपण शहरीकरणामुळे सगळं जे घाण पाणी आहे ते नदी नाल्यामध्ये सोडतो आणि दुर्गंधी पसरते. तर ही दुर्गंधी येऊ नये म्हणून त्या अ, पाण्यामध्ये दररोज नियमितपणे ई एम टू सोल्युशन सोडलं जातं, जे की जैविक आहे, केमिकल नाही. त्यामुळे पाणी स्वच्छ होतं आणि कुठलाही घाण वास येत नाही. आणि हे हा जो पूर्ण खर्च आहे ही नारायणगाव ग्रामपंचायत करते. त्याचबरोबर कोणाला टॉयलेट क्लिनिंगसाठी पाहिजे असेल, कुठे नाली स्वच्छ करायचं असेल, त्या लोकांना सुद्धा हे ई एम टू सोल्युशन दिलं दिलं जातं कॅन भरून. त्याचबरोबर शेतीसाठी उपयोग करायचा असेल त्यांना सुद्धा तो ई एम सोल्युशन दिलं जातं. हा पहिला प्रकल्प. आणि दुसरा प्रकल्प आहे की या गावामध्ये कुठलाही अंत्यविधी लाकडं जाळून होत नाही. हंड्रेड पर्सेंट जी हंड्रेड पर्सेंट जी प्रेत आहेत ते गॅसवर चालणाऱ्या शववाहिनीमध्येच जाळली जातात, अंत्यविधी केली जातात. आणि ही दोन्ही प्रकल्प भारतामध्ये ग्रामीण भागात राबवले जाणारे हे पहिलं गाव आहे. आणि एकही आणि ह्या अंत्यविधी करत असताना गॅसवर एकही रुपया कुणाला द्यावा लागत नाही, ग्रामपंचायत पूर्ण खर्च त्याचा करते. आणि ही दोन्ही प्रकल्प ग्रामीण स्तरावर राबवले जाणारे देशातले पहिले प्रकल्प आहेत. त्यामुळे मी नारायणगाव वासियाचं, इथल्या पदाधिकाऱ्याचं, सर्वांचं अभिनंदन करतो आणि एक विनंती सर्व बाकीच्या शहरांना, ग्रा- ग्रामस्थांना करतो की त्यांनी सुद्धा या पावलावर पाऊल टाकावं.